सकल आंबेडकरी समाजाचे अध्यक्ष प्रकाश दुशिंग आणि कोर कमिटी सदस्य संतोष शेजवळ यांचा वाढदिवस काल दिनांक 11 सप्टेंबर रोजी सायंकाळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे समाज बांधवांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्ष प्रकाश दुशिंग व सदस्य संतोष शेजवळ यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी समाज बांधव, पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आनंद व्यक्त केला.
या ठिकाणी सर्व महापुरुषांना अभिवादन करून वंदन करतो. आज विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकामध्ये आज सकल आंबेडकरी समाज कोपरगाव तालुका व शहर या सामाजिक संघटनेचे अध्यक्ष प्रकाश भाऊ दुशिंग आणि त्याप्रमाणे आमचे संतोष भाऊ शेजवळ यांचा आज वाढदिवस आहे. यांचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि आनंददायी जावो, त्याप्रमाणे त्यांच्या हातून असेच सामाजिक कार्य लढत राहू आणि सकल आंबेडकर समाजाच्या दृष्टिकोनातून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्मरून आम्ही सर्व या ठिकाणी उपस्थित सिनियर का जे कोर कमिटी सदस्य आहेत आणि संघटनेचे पदाधिकारी हे सर्वजण या ठिकाणी जमलो आहोत. आमचा उद्देश आहे की तालुक्यामध्ये असेल, शहरामध्ये असेल, ग्रामीण भागामध्ये असेल, त्या शहराच्या वाडावाडात असेल, ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतो त्या त्या ठिकाणी आम्ही सामाजिक कार्यासाठी त्या ठिकाणी धावून जातो. पुढील कार्यात देखील आम्ही धावून जाणार आहोत. खऱ्या अर्थानं ही संघटना निघाल्यापासून मी रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि आमच्या या ठिकाणी वंचित बहुजन पार्टीचे देखील कार्यकर्ते आहे. विविध संघटने बाबासाहेब आंबेडकरांच्या विविध क्षेत्रातील पदाधिकारी या ठिकाणी आहे, परंतु सामाजिक कार्यासाठी आम्ही सकल आंबेडकरी समाज कोपरगाव तालुका आणि शहर ही संघटना स्थापन केली. त्यामध्ये आतापर्यंत आम्ही सक्सेस झालो, सामाजिक कार्यामध्ये झालो. विविध जयंती असेल आणि सर्वसामान्य गोरगरिबांचे काही प्रश्न असतील त्या त्या ठिकाणी आमचे तालुक्याचे अध्यक्ष असतील, आमचे प्रकाश भाऊ दुशिंग आणि आमचे या ठिकाणी संतोष भाऊ शेजवळ, आम्ही सर्व त्यांच्या सोबत आहोत. पुढच्या काळामध्ये आम्ही बरोबर राहूच ही मी त्यांना खात्री देऊन पुन्हा एकदा मी त्यांना दोघांना बी त्यांचं उदंड आयुष्य लाभो हेच शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि थांबतो. जय भीम.
आमचे मित्र आणि सकल आंबेडकरी समाजाचे अध्यक्ष प्रकाशराव दुशिंग तसेच आमच्या सकल आंबेडकरी समाजाचे सदस्य, कोर कमिटीचे सदस्य संतोष भाऊ शेजवळ यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकामध्ये सर्व समाज एकत्र झालेला आहे. सकल आंबेडकरी समाजाच्या बाबतीत दीपक भाऊंनी सांगितलं, सकल आंबेडकरी समाजामध्ये महत्त्वाचं बऱ्याचशा पक्षाचे कार्यकर्ते आहेत, परंतु समाजाचं काम करताना पक्ष बाजूला ठेवून आपण काम करायचं ह्या हेतूनेच आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. पक्षाचं राजकारण पक्षाच्या ठिकाणी आणि समाजाच्यासाठी जर लढायचं असेल तर पक्ष घरी ठेवून आम्ही एकत्र येऊन समाजासाठी काम करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
अनेक लोक असा प्रयत्न करतात सकल आंबेडकरी समाजाच्या नावावर काही ना काही करायचा, परंतु खऱ्या अर्थाने पक्ष बाजूला ठेवून सकलचं काम करणे हे काही सोपं काम नाही. आम्ही आमचे मतभेद काही जरी असले ते बाजूला ठेवतो, कारण आमचे जरी मतभेद झाले तर मनभेद कधीच होत नाही. आज या निमित्ताने मी माझ्या कांबळे कुटुंबाच्या वतीने व सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं प्रकाशराव दुशिंग आणि संतोषजी शेजवळ यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
आज सकल आंबेडकरी समाजाचे अध्यक्ष प्रकाश आप्पा दुशिंग तसंच मी स्वतः संतोष शेजवळ, कोर कमिटी सदस्य, आमच्या दोघांचा वाढदिवस आंबेडकर समाज हा नेहमी दरवर्षी साजरा करत असतो. आणि आम्ही देखील त्या आंबेडकरी समाज नसून आम्ही एक परिवार आहे आणि एक परिवारासारखंच आम्ही राहतो. समाजासाठी काहीही असलं तरी आम्ही सर्व धावून येतो व त्याच्यातून काहीतरी योग्य मार्ग काढून त्याला दिशा देतो आणि हे काम आम्ही सतत चालू ठेवणार आहे. आज सर्वांनी आम्हाला बोलून दोघांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
आज संतोष भाऊ शेजवळ आणि मी स्वतः प्रकाश दुशिंग आमचा वाढदिवस साजरा करण्याकरता सकल आंबेडकरी समाजाचे माझे ज्येष्ठ आणि माझे धडाडीचे कार्यकर्ते उपस्थित राहिले. आम्हाला तर खरंच असं ठरलं होतं की वाढदिवसच करायचं नाही, कारण आपल्यात एक दुःखद घटना घडलेली आहे, दोन घटना घडलेल्या आहे. त्यामध्ये आपले कोर कमिटी सदस्य शिंगाडे, प्रफुल्ल शिंगाडे आणि मनोज भाऊ यांचे पुतणे आशुतोष शिंदे यांचं दुःखद निधन झाल्याबद्दल आपण तरी का आपण जर सकल म्हणत असतो असेल तर हे ते या कुटुंब माझंच होतं असा मानणारा मी माणूस आहे. आणि म्हणूनच एक मनात मध्ये खंत होती का जर माझा सदस्य मला सोडून गेला तर मी आनंद का व्यक्त करावा, हाही एक प्रश्न माझ्या पुढे उभा राहिला होता. आणि माझ्या घरच्यांनी त्याला दुजोरा दिला आणि घरासमोर घर असल्यामुळं माझं आणि राणी शिंगाड्यांचं, त्याच्यामुळं आम्हाला तर तिथं वाढदिवस करायचाच नव्हता. परंतु असो, आपल्या सगळ्यांच्या इच्छानुसार आणि अनिल भाऊने सुद्धा ते ठरवलं होतं का बरोबर आप्पा असं बरोबर वाटत नाही आपल्याला. आणि आमचे सदस्य दिनेश भाऊ कांबळे यांचा सुद्धा फोन आला होता, म्हणलं नाही तसं नाही, आपण जर सकल म्हणतो तर त्याच पद्धतीत आपली कोर कमिटी आहे आणि त्याच पद्धतीत आपलं सगळ्या समाजाचं सगळ्यांचं वागणं आहे. आणि त्या अनुषंगानंच आज आपण सगळे एक सकल आंबेडकरी समाजाची संघटना उदयाला येऊन साधारण वर्षाचा आसपास झालेला आहे, वर्षभराचा कालावधी लोटलेला आहे. त्यामध्ये आपण अन्याय, अत्याचार किंवा अनेक प्रकारच्या कोपरगाव शहरात असेल, काही ज्या घटना घडत असेल चांगल्या वाईट, त्या समाजाच्या हिताच्या काय आणि गैरहिताच्या काय, याचा पाठपुरावा करण्याचं काम आपल्या संघटनेने केलेलं आहे. भविष्यात कोपरगाव नगर परिषदेचे विलक्षण आहे. असं संगमपणानं आपण एक विचाराने भले वेगवेगळ्या पक्षाचे जरी असेल, आपण वेगवेगळे वेगळे मतभेद जरी असेल, परंतु समाज म्हणून आपण एकमेकाच्या पाठीमागे उभं राहायचंय, आपण सुद्धा चाणक्य नीतीने काम करायचं आहे. मी अशी सगळ्यांना परत एकदा विनंती करतो आणि माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आणि संतोष भाऊ शेजवळ यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण वेळात वेळ काढून इथं उपस्थित राहिला त्याबद्दल मी सगळ्यांचे ऋणी आहे आणि आयुष्यभर आपला ऋणी राहील अशी मी विश्वाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी प्रार्थना करतो. जय भीम, जय भारत.